सह्याद्री डिजिटल, बातमी खरी, भूमिका ठाम.
खेड तालुक्यातील तळशेत करंजविहिरे येथे विजेचे शॉर्ट सर्किटने आग लागल्याने घरातील गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्याने आग लागली असल्याची माहिती समोर आली आहे. या गॅस सिलेंडरच्या स्फोट होऊन लक्ष्मी बाळू दिवेकर, मोहन महादू दिवेकर, विठ्ठल गजाबा कोळेकर यांची तीन घरे आगीच्या भक्ष्यस्थानी पडली असल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. गॅसच्या स्फोटात तीनही घरांसह सर्व साहित्य जळाले आहे. आगीत कोणतीही जीवितहानी नाही, मात्र सर्व मालमत्तेचे तसेच महत्त्वाची कागदपत्रे, काही दागिने, बचत ठेव आणि पोस्टाच्या योजनेची गोळा केलेले पैसे जळाले आहेत. एम I D C Chakan आणि चाकण नगर परिषद अग्निशामक दलाच्या गाड्यांना आग विझवण्यात यश आले आहे. यावेळी ग्रामस्थांनी मदत केली. घटनेची माहिती मिळताच माजी जिल्हा परिषद सदस्य तथा भामा खोऱ्याच्या विकासाचे शिल्पकार शरदभाऊ बुट्टे पाटील यांनी धाव घेऊन तातडीने उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या. तसेच शरदभाऊ बुट्टे पाटील मित्रमंडळाच्या वतीने या गरीब महिलांना आधार देऊन तात्पुरती व्यवस्था करण्यासाठी बावन्न हजार रुपये जागेवर गोळा करून दिले आहेत.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.